सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीदवाक्य घेऊन काम करणारे महाराष्ट्र पोलीस चांगल्या लोकांचे वाईट लोकांपासून संरक्षण करतात. त्यासाठी वेळप्रसंगी कठोर होतात, परंतु त्या पोलिसांमध्ये एक माणूस असतो, त्यांना मानवी भावना असतात. मग भुकेमुळे रडणारे बाळ दिसल्यावर कोणत्याही महिलेची ममता जागृत होते. पोलीस ठाण्यात हा प्रकार घडल्यानंतर पोलीस कर्मचारी मातेची ममता व्याकुळ झाली. तिने त्या भुकेल्या बाळाला प्रेमाने जवळ घेतले, त्याला दूध पाजले. त्यानंतर ते निरागस बाळ शांत झाले आणि त्या महिला पोलीस मातेच्या मनाला शांती मिळाली. बुलढाणा येथील पोलीस ठाण्यात हा प्रकार घडला. बुलढाण्यातील लोणार येथील अनाथ आश्रमात एका दिवसाच्या बाळाला घेऊन एक महिला आली. ते बाळ एक वेडसर महिले असून त्या अनाथ आश्रमात दाखल करून घेण्याची विनंती त्या महिलेने केली. परंतु आधी तुम्ही पोलीस ठाण्यात जाऊन त्याची नोंद करा, त्यानंतर पोलीस सांगतील त्या पद्धतीने कारवाई करू, असे अनाथ आश्रमातील कर्मचाऱ्यांनी त्या महिलेस सांगितले. त्यानंतर ती महिला बुलढाणा शहर पोलिसात तक्रार बाळासह पोहोचली. ही चिमुकली एका वेड्याबाईची असल्याची सांगून ती मेली असती म्हणून तिला अनाथ आश्रमात टाकण्यासाठी आपण गेलो होतो, परंतु त्यांनी पोलिसांकडे घेऊन जाण्याचा सल्ला दिल्याचे त्या महिलेने पोलिसांसमोर कथन केले. सकाळपासून ही एक दिवसाची चिमुकली माझ्याकडे आहे. ती उपाशी आहे, भुकेने व्याकुळ होऊन रडत आहे.